मी आहे फिरोज खान, आपण पाहत आहात महाराष्ट्र माझा. महाराष्ट्र माझाच्या वतीनं आपणास मकर संक्रांतीच्या शुभेच्छा. आज मकर संक्रांतीच्या दिवशी पतंग महोत्सव हा साजरा करण्यात येत आहे. हा पतंग महोत्सव वसईतील सन सिटी ग्राउंडमध्ये तुम्ही पाहत आहात आणि हा पतंग महोत्सव जे आहे हजारोच्या संख्येनं येथे लोक पतंग उडवून आपला सण साजरा करत आहेत.
अच्छा महसूस हो रहा है, इतने सारे पतंगों के बीच में कट रही है हमारी पतंग बार बार.
आपने कितनी काटी लोगों की?
हमने भी बहुत काटी सबकी.
तो काफी उत्साह है.
यस यस बहुत उत्साह है.
आपका नाम क्या?
ये फेस्टिवल हम गुजरातियों का बहुत फेमस फेस्टिवल है, हम तो बहुत एंजॉय कर रहे हैं.
वहाँ देखिए डॉक्टर साहब चला रहे, डॉक्टर साहब पतंग चढ़ा रहे हैं यहाँ पे. सामान्य इंसान तो ठीक है, डॉक्टर साहब भी पतंग चढ़ा रहे. देखिए, देख लीजिए, देख लीजिए, देखिए देखिए,
पतंग दे भी नहीं रहे, खाली फोटो ले रहे.
अरे वो चाइल्ड स्पेशलिस्ट डॉक्टर साहब है.
काय सांगाल, आज पतंग महोत्सवात तुम्ही आलेले आहेत, कसा अनुभव आहे?
चांगला अनुभव आहे, मजा येतो आणि आयोजकांनी चांगलं पद्धतीने सगळं आयोजन केलेलं आहे. पतंग पण देतात आणि पब्लिक पतंगमध्ये व्यस्त आहे.
पतंगच्यामुळे काय फायदा आहेत का शरीर शरीरात?
हा, पतंगमुळे तुम्हाला लई आनंद मिळतो आणि सगळ्यात बेस्ट तुम्हाला आंखोची रोशनी चांगली होते हा सूर्यामुळे.
आज तुम्ही किती पतंग उडवले दोघांनी मिळून?
मी पाच.
पाच उडवले. यांनी मदत केली तुम्हाला?
हा, केली.
काय मदत केली? प- फिर- फिरकी पकडले.
फिरकी, फिरकी.
काय म्हणाल, तुम्हाला मजा आली आजच्या दिवशी? या शुभेच्छा.
अ, सर्वांना उत्तरायणची खूप खूप हार्दिक शुभेच्छा आणि सर्वांना तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला.
आणि कसं अ, काय म्हणाल, आज अ, तुम्ही पतंग उडवत आहात, अ, कशी तुमची पतंगाची मजा तुम्हाला कशी येते?
खूप मजा येते. इकडे बहुजन विकास आघाडीचं खूप चांगलं आयोजन केलेलं आहे, त्याबद्दल त्या त्या लोकांनी फ्री प पतंगचं डिस्ट्रीब्युशन पण केलं आहे. खूप आवडलं आम्हाला, खूप मजा येते.
किती पतंग कापली आणि किती?
आता आठवी कापली आहे, आता चौथी पतंग उडवतोय मी.
आपण बघत असाल, भारतीय संस्कृतीमध्ये वेगवेगळे ऋतू जसे बदलतात तसे वेगवेगळे सण असतात. त्यातलाच हा एक सण आहे. आजच्या दिवशी सूर्य मकर राशीवरनं कर्क राशीकडे संक्रमण करतो, म्हणून मकर संक्रांती हा दिवस आहे. या दिवशी तिळगुळ खाऊन थंडीला तोंड देण्यासाठी, तिळगुळ खाऊन अंग अंगामध्ये उष्णता निर्माण करण्याच्या जोडीलाच हा पतंगासारखा उत्सव जो आहे की आपल्याला पतंग हे वर जाण्यास शिकवते, पण ते हवेमध्ये वर जाते, कारण हातात जो धागा असतो ज्याला मांजा म्हणतात तो खालच्या कोणातरी हातात असतो आणि तो जो ज्याच्या हातात धागा किंवा मांजा असतो तो गुरु आहे असं म्हटलं जातं. त्यामुळे गुरुच्या बंधनात नेहमी राहा, नाही तर मांजा तुटल्यानंतर पतंग काही वेळ वर जाते, नंतर आपोआप जमिनीवर पडते. म्हणून आपले वेगवेगळे प्रसंग, सण जे काही संदेश देतात त्यातला सर्वात महत्त्वाचा संदेश आहे जो आपला गुरु आहे त्याच्या बंधनात राहा आणि पुढील जीवन हे चांगल्या रीतीने व्यतीत करा. आजच्या दिवशी सर्वात महत्त्वाचा हा सण गुजरात आणि महाराष्ट्रामध्ये खूप मोठ्या प्रमाणात साजरा करण्यात येतो आणि ह्या दिवशी खूप लोक फॅमिलीसह हा सण साजरा करतात. त्यांना सगळ्यांना या सणाच्या मी शुभेच्छा देतो. धन्यवाद, नमस्कार.